एका पुरुषासाठी दोन मैत्रिणींमध्ये झालेल्या वादातून भयंकर घटना उघडकीस आली आहे. आपली मैत्रीण प्रेमात अडथळा ठरत असल्यामुळे तिला घरी बोलावून महिला होमगार्डचा गळा दाबून खून करण्यात आला. तसंच मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तो खोक्यात भरला आणि तो दुचाकीवरून घेऊन जात एका नाल्यात फेकून दिला. नाल्यात धक्कादायक बाब म्हणजे आरोपी तरुणीनं आपल्याच अल्पवयीन मुलाला सोबत घेऊन हा मृतदेह बीड शहरापासून काही अंतरावर नेऊन नाल्यात फेकला. बीड जिल्ह्यात घडलेल्या या घटनेचे CCTV footage आता समोर आले असून आरोपी तरुणींचा भांडाफोड झाला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी महिलेला चौकशीसाठी विचारल्यावर तिनं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, परंतु नंतर पोलिसांनी आरोपीच्या शेजारील घराचे CCTV तपासल्यावर खरं वास्तव समोर आलं. पोलिसांनी CCTV footage दाखवताच तरुणीची बोबडी वळाली आणि तिनं सर्व कबुली दिली. होमगार्ड महिलेचा घरात खून करून नंतर मृतदेह खोक्यात घालून दुचाकीवरून घेऊन जाताना CCTVत दिसल्यानं आरोपीला काहीच बनवाबनवी करता आली नाही. पोलिसांना हत्या प्रकरणाचा तपास करत असताना CCTVची मदत झाल्यानं अवघ्या 24 तासात खुनाचा उलगडा झालाय. प्रिय मैत्रिणीचा मृतदेह खोक्यात भरून फेकण्यास स्वतःच्या मुलासोबत जातानाचा व्हिडिओ सध्या जिल्ह्यात सर्वत्र व्हायरल झालाय. नेमकं काय घडलं? मृत विधवा तरुणीचं नाव अयोध्या राहुल वरकटे, वय वर्ष 26 असून ती लुखामसला, तालुका गेवराई इथं वास्तव्यास होती. 4 वर्षापूर्वी अयोध्याच्या पतीचं अपघाती निधन झालं. त्यामुळे अयोध्या ही आता तिच्या 3 वर्षाच्या मुलीसोबत राहत होती. ती नुकतीच होमगार्डमध्येही भरती झाली होती. तिची मैत्रीण फडताडे हिचा एका राठोड आडनावाच्या तरुणासोबत प्रेमसंबंध होते. पण काही काळापासून राठोड आणि अयोध्याची जवळीक वाढली होती. यामुळे फडताडेला राग आला आणि याच रागातून तिनं अयोध्येला संपवण्याचा कट रचला. दरम्यान घरी बोलावून अयोध्येचा खून करणाऱ्या फडताडे हिचा आता CCTV फुटेजमुळे भांडाफोड झाला असून पोलिसांकडून पुढील कार्यवाही केली जात आहे.